तुम्हाला जर असा प्रश्नच पडत नाही, उत्पन्नच होत नाही, चाळीस वर्ष झाले, साठ वर्ष झाली, सत्तर वर्ष झाली, तुम्हाला प्रश्नच नाही मी का जन्माला आलो, कोहम कस्तम कोहम कुत्या आयात कामे जननी कोमेतात, हा जर प्रश्नच निर्माण होत नाही, माझे खरा माता कोण आहे, खरा पिता कोण आहे याचा जर प्रश्नच पडत नाही. अनेक शास्त्रकार म्हणून जातात, त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधुच सखा त्वमेव, आहे की नाही? किंवा तुकोबाराय सुद्धा म्हटले, कृष्ण माझी माता कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा, सगळं काही कृष्णच आहे, सगळी नाती गोती कृष्णच आहे. असं जर सगळी मांडणी आहे संतांची, आणि आपण जन्माला आल्यानंतर हा माझा बाप आहे, ही माझी आई आहे, हा माझा भाऊ आहे, ही माझी बहीण आहे, अरे लौकिक व्यवहारातली ती बहीण भाऊ झाली, हे सगळे लौकिक व्यवहारातले. परंतु हे सगळे लौकिक व्यवहारातले असल्या कारणाने नेमकं तुझे खरे आई वडील कोण आहे त्याचा तपास केलायत का? आई वडील जन्म देतात, पण मृत्यूच्या फेऱ्यातून सोडवणारे वेगळे आई वडील असतात. आपले हे आई वडील भौतिक जगातले ज्यांनी आपल्याला जन्म दिला ते आई वडील फक्त जन्म देतात, पण त्या जन्ममरणाच्या फेऱ्यातून सोडवणारी कोणीतरी अशी एक कर्तुम अकर्तुम अन्यथा अकर्तुम अशी एक शक्ती ती दडलेली आहे, ते एक चैतन्य आहे, ते एक चै चिदगण स्वरूपता आहे, ती स्वरूपता तुम्हाला वाचवणार आहे. आणि त्याचं चिंतन ज्या दिवशी तुम्ही करायला सुरुवात कराल त्या दिवशी तुम्ही अध्यात्माला सुरुवात केली असा अर्थ होतो. जोपर्यंत तुम्हाला मी का आलो, कशासाठी आलो हे प्रश्न पडत नाही तोपर्यंत आपल्याला अहो मग आत्मस्थिती प्राप्त होणे, आत्मज्ञान प्राप्त होणे असे शब्द ऐकतो की नाही तुम्ही? कीर्तन प्रवचनातून ऐकतात ना किंवा अमक्या अमक्या ऋषीला, अमक्या अमक्या संतांना आत्मस्थिती जागृत झाली, आत्मभाव जागृत झाला, ब्रह्मज्ञान झालं. अहो ब्रह्मज्ञान झालं म्हणजे काय, आत्मस्थिती जागृत झाली म्हणजे नेमकं काय, याचा अर्थ काय करायचा नेमका? आत्मस्थिती माणसाला जागृत झाली म्हणजे नेमकं काय झालं? तर आत्मस्थिती जागृत होणे याचा अर्थ मी नेमका का जन्माला आलो, मी कोण आहे, आत्म्याचा शोध घेणे. म्हणून अध्यात्म शब्दाचा जो संधी विग्रह केला तर त्याचा अर्थच होतो आधी आत्मा, आत्म्याचा जो विचार करतो, आत्म्याबद्दलचं चिंतन जो करतो तो आध्यात्मिक असतो. मग आत्मा कोणाचा? समोरच्याच्या आत्म्याचा तर करायचा, परंतु आत्मेच सगळे एक आहे ना. मम वंशे जीव लोके जीव भूता सनातना म्हणे षष्ठानी इंद्रियाणी प्रकृतिस्थानी करशक्ती, असं जर श्रीमद भगवद्गीता सांगते, प्रत्येकामध्ये भगवंताचा वास आहे, आहे की नाही? हरिपाठामध्ये सुद्धा ज्ञानोबाराय म्हणून गेले,
सर्व घटी राम देहा देही एक, सर्व घटी राम देहा देही एक,
सर्व घटी राम देहा देही एक, सर्व घटी राम देहा देही एक.
हा सूर्यप्रकाश सहस्र रश्मी, सूर्यप्रकाश सहस्र रश्मी, हरि मुखे म्हणा, हरि मुखे म्हणा, हो हरि मुखे म्हणा, हरि मुखे म्हणा.
आ सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी, सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी,
हरि
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
माऊली म्हणतात हरिपाठामध्ये, सर्वाघटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. ते म्हणतात अरे बाबा, सगळ्यांच्या हृदयामध्ये कोण आहे? तो एकमेव भगवंत वास करतो आहे. मग सगळ्यांमध्ये जर त्या भगवंताचं वास्तव्य आहे तर माणसाला आध्यात्मिक होणे याचं नाव आत्मा जाणणे, हे लक्षात ठेवा. म्हणून तर पाप आणि पुण्य याची शास्त्राने वेगवेगळ्या प्रकारची व्याख्या केली, प्रत्येक शास्त्राच्या वेगवेगळ्या व्याख्या आहे. पण संत वाङ्मयामध्ये जर पाप आणि पुण्याची जर व्याख्या शोधली ना तर आपल्याला अत्यंत साधी व्याख्या सांगते, फार क्लिष्ट आणि सूक्ष्म व्याख्या नाही आहे. शास्त्रकारांच्या पुण्याच्या आणि पापाच्या व्याख्या फार क्लिष्ट आहे, त्या आपल्या डोक्याच्या वरून जातात, आपल्याला त्या फारशा कळत नाही. पण संतांनी जी काही पाप आणि पुण्याची जी व्याख्या केली ना ती हृदयाला पोचणारी आणि सर्वसामान्यांना कळणारी, प्रापंचिकांना बोध करून देणारी. संत असं म्हणतात, परपीडा करणे याचं नाव पाप आणि दुसऱ्याला आनंद देणे याचं नाव पुण्य. एवढी सोपी व्याख्या आहे, लक्षात ठेवा, एवढी सोपी व्याख्या संतांनी केली. म्हणून दुसऱ्याची निंदा करणे, दुसऱ्याला पीडा देणे याचं नाव पाप आहे आणि दुसऱ्याला आनंद होईल, त्याला आनंद वाटेल त्यासाठी कर्म कर्तृत्व करणे याचं नाव पुण्य आहे. वेगळी व्याख्या शास्त्रकार मांडत नाही. संतांनी फार सोप्या व्याख्या आपल्याला सांगितलेल्या आहे. प्रत्येक गोष्टीचा अत्यंत सोपा सोपा परमार्थ संत आपल्याला सांगतात, त्याचा बोध करून देतात. म्हणून जीवनामध्ये पाप काय, पुण्य काय, ह्या सगळ्या गोष्टी. आणि तुम्हाला खरं सांगू का, पाप पुण्य जाणणारी फक्त मनुष्य योनी, इतर योनी पाप पुण्य जाणत नाही. चौऱ्याऐंशी लक्ष जीव भगवंतांनी निर्माण केल्या केल्या आहेत खरा, पण कोणालाही पाप पुण्य कळत नाही. इतर योनी फक्त काय करतात? आता तुम्हाला खरं सांगू का, मनुष्य योनी सोडता इतर ज्या योनी आहेत ना, या सगळ्या योनी फक्त मजा करण्यासाठी आलेल्या आहेत. त्यांना काय उद्धार करायची काही पंचायत पडलेली नाही किंवा त्यांना काही त्याची काळजी नाही. मग उद्धाराची काळजी जर मनुष्याने केली नाही तर मनुष्यामध्ये आणि इतर योनींमध्ये फरक काय राहिला? म्हणून माणसाने जन्माला आल्यानंतर माणसाने एक गोष्ट लक्षात ठेवाय की पशु पाप पुण्य जाणत नाही, ते फक्त उत्तम मध्यम भोग भोगतात. पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगिती. ते उत्तम मध्यम या प्रकारचे भोग भोगत असतात, ते कुठल्याही प्रकारचं पाप पुण्य जाणत नाही. पाप पुण्य जाणणारा फक्त मनुष्य आहे. मला मी त्या दिवशी म्हणजे आता आपली वारी गेली आणि त्या दिवशी मी एक फेसबुकला पोस्ट बघितली. एक जणाने, माझ्या मते काय असेल, कोणीतरी एक्स वाय झेड माणूस असेल, कीर्तनामध्ये लो, अशा लोकांची नावं पण घेऊन, परंतु त्या माणसाने अशी पोस्ट केली होती की म्हणे मी वारी करतो, मी पांडुरंगाला मानतो, सगळं करतो, मग पण मी मटण खातो. त्याने लिहिलंय, फेसबुकला लिहिलंय, मला मांस आवडतं, मी मांस खातो, पण मी वारी करतो, मला वारकरी आवडतात, मला भजनं आवडतात, मला गवळणी आवडतात, मी सगळं करतो, पण मी मांस खातो. आणि मांस खाऊन जर भक्ती केली, मग त्याने फार छान युक्तिवाद केला होता खाली, ऐकण्यासारखा आहे. त्याने खाली असा युक्तिवाद केला पुढच्या पेजवरती की तो म्हणतो मटण खाल्लं किंवा नाही खाल्लं, काही खा, पण मग जर चांगलं वागलं, आचार जर चांगले ठेवले तर मग देवाला ते जास्त आवडतं. बा आता युक्तिवाद खरा आहे का खोटा आहे?
खरं आहे ना हो, कोणी कोणाला वाटेल ना हो, कोणी म्हणाल हा काही खाल्लं चालतं, काय तुम्ही वागणं चांगले वागा, हां आहे की नाही. आता माळकरी की गंज माळी हे गंज रातचेच उठून काकडे करत्या, गंज चालतं चार वाजेपासूनच लोकायला झोपा नाही, त्यांचं त्यांचं चालतं चार वाजेपासून, पण सकाळी जाताना दुसऱ्याचाच भुईमुग कवळीभर उपटून येतो, काय करायचं? दुसऱ्याचं वावर मोकळं करीत आणलं, बांध कोरणं चालू चालूच आहे, माळी चाल घातलंय फक्त अठरा माळी गळ्यामध्ये. एक जणाला विचारलं, म्हणलं अरे तो आहे गळ्यात अठरा माळी वृत्ती नाही का झोपताना? त्या माळी जर दुमट्या करून जर्शीला आणल्या तर गाय बसून जाईल, एवढं काम आहे अवघड. अहो पण काय लक्षात ठेवा, आता त्याचा युक्तिवाद आपल्याला इथपर्यंत पड पटू शकतो की काही खाल्लं तर चालेल, पण आपण आचरण चांगलं करावं, ते देवाला आवडतं, ती खरी देवाची भक्ती आहे. असा त्याने जो युक्तिवाद केला, बऱ्याचशा वारकऱ्यांना बऱ्याचशा माणसाला त्याचं समर्थन करता येईल, किंवा लोक म्हणतील हो बरोबर आहे, चांगलं खाऊ नये लोक काय चांगलंच वागत असं थोडंच आहे, आणि मटण खाणारे माणसं चांगले वागतातच, त्याच्यात काय एवढं, त्याच्यामुळं काही खाल्लं तर चालतं, देवाला तेच उपयोगाचं आहे. मग आता तो आपला सजन कसाई नाही का मांस काटत होता, हां सजन कसाय विकू लागे मांस, माळ्या सावत्याचं खुरपू लागे, कितीतरी कामं देवाने केले, तो जर सजन कसायला जर मांस विकायला लागतो देवाला हे चालतं, मग तुम्हाला काय अडचण आहे किंवा असं काय होतं? अरे हे सगळं बरोबर आहे बाबा, सजन कसाई कुठं तू कुठं, सजन कसाई फक्त हाताने मांस काटत होता, त्याच्या डोक्यामध्ये परमार्थ होता, हृदयात परमात्मा विराजमान झालेला होता, आपल्या तनमन धनाने फक्त तेच राहतं, आपल्या डोक्यामध्ये काही दुसरं राहत नाही, त्याच्यामुळं त्याची आणि आपली बराबरी होऊ शकत नाही. विठाला विठाला. हो, आता लक्षात घ्या की तो जी व्यक्ती म्हटली ती फेसबुकवरती पोस्ट करणारी की माणसाने आचरण शुद्ध ठेवावं, तुम्ही आहारामध्ये काय पदार्थ घेतात, शाकाहारी घेतात की मांसाहारी करतात, हा मुद्दा गौण आहे, असं त्याचं जे प्रतिपादन आहे. आता तिथे माझा आक्षेप असा आहे, माझा म्हणजे शास्त्रकारांचा आक्षेप असा आहे की लक्षात ठेवा की माणसाचा आहार सुद्धा चांगला असला पाहिजे. आता खरं तर मांसाहार कोणी करावा, तर शास्त्रकारांचा असा दावा आहे किंवा काही विद्वान असं म्हणतात की ज्याचे सुळे दात आहे, जो जिभेने पाणी पितो आणि जन्माला आल्यानंतर आठ दिवस ज्याचे डोळे मिटलेले असतात, या तीन लक्षणांनी युक्त जो प्राणी असतो ना त्याने मांस खावं असा अधिकार मांसाचा आहे, असं शास्त्राचं किंवा चांगल्या माणसांचं म्हणणं आहे. जे विद्वान आहेत, पंडित आहेत, त्यांचा असा मत आहे की जन्माला आल्यानंतर जर डोळे मिटलेले राहतात आठ दिवस, आठ दिवसांनी ते हळूहळू उमलतात. उदाहरणार्थ सिंह असेल, वाघ असेल, कुत्रा असेल, मांजर असेल, या प्राण्यांना जन्माला आल्यानंतर डोळे उघडे राहत नाही. आठ दिवसानंतर मांजरीच्या पिलांचे डोळे उघडतात, त्या माणसाने मांस, त्या प्राण्याने मांस खावं. दुसरी गोष्ट, जो प्राणी जिभेनं पाणी पितो, म्हणजे मी आत्ता ज्यांची यादी दिली ते सगळे प्राणी जिभेने पाणी पितात, म्हणून त्यांना मांस खाण्याचा अधिकार आहे. आणि ज्यांचे दात सुळे हे पहिलं लक्षण, त्याने काय करावं, मांस खावं, असा तो सांगितलं जातं. परंतु आता मला सांगा, या तिन्ही लक्षणं माणसाला बसतात का? बसतात का? नाही बसत. हे तिन्ही लक्षणं माणसाला बसत नाही, म्हणजे तिन्ही बसत नाही तरी माणसाचा रटा चालूच आहे. वरून माणूस माणूस त्याचं समर्थन पण करताना आपल्याला दिसतो की हे खाल्लं तर काही बिघडत नाही. आता हे बघा, इथे खाणारे माझ्या पुढे बसलेले, मी नावं घेऊ शकतो पण नको बाबा, कुठं <laughs> विठाला विठाला.
असं असं ते काय ते असं. फक्त आता शास्त्राचं मत मत्यंतर काय हे मला मांडायचं हे काही हा
युक्ताहार विहार युक्ताहार विहार
युक्ताहार विहार युक्ताहार विहार
नियम इंद्रियासी सार नियम इंद्रियासी सार
नेम इंद्रियासी सार नेम इंद्रियासी सार
नसावे वासन नसावे वासन
नसावी वासना नसावी वासना
निद्रा
युक्त आहार विहार युक्त आहार विहार विहार.
माणसाचा आहार कसा असावा? युक्त आहार विहारस्य हे श्रीमद भगवद्गीतेने साडेपाच हजार वर्षापूर्वी सांगितलं, चारशे वर्षापूर्वी तुकोबाराय सांगून गेले. तुकोबाराय म्हणतात की युक्त आहार विहार नसावी बासर निद्रा बहु भाषण. हे तुकोबारायांनी जीवनाची त्या अभंगामध्ये सगळी आचारसंहिताच मांडलेली आहे. अशा पद्धतीने माणसाचं जगणं असलं पाहिजे. हे बघा, मांसाहार करणे किंवा काय करणे, कोरोना काळामध्ये बऱ्याच माळकऱ्यांनी अंडे चालू केले होते. काही तर निमतावच येईल होते, कोणातरी दिली पुढी सोडून काय, अहो अंडे चालतात, शाकाहारी असतात ते, बे लागले लगेच या. काही तर काही निमतावच येईल होते, हां चालतं, अर काढली मा सुरू झालं. ठीक आहे, अरे बाबा काय खावं काय नाही. आता मी तुम्हाला सांगून जातो, माझा विषय गुंफून देतो. बोकड हा प्राणी ना, बोकड बोकड हा प्राणी जन्माला आल्यानंतर तिसऱ्या दिवशी तो आपल्या आईला विसरतो. कितव्या दिवशी? तिसऱ्या दिवशी जन्माला आल्यानंतर. बोकड हा प्राणी जन्माला जीव आल्यानंतर तिसऱ्या दिवशी आपली आई कोण याचा बोध त्याला होत नाही, तो कृतज्ञ होऊन जातो. त्याच्यामध्ये हार्मोन्स जागे होतात, त्याला आपली आई कोण आणि कोण काय काही कळत नाही. मग मला सांगा, त्याचा जो प्राणी तिसऱ्या दिवशी कृतज्ञ होतो, आपल्या आईचेही उपकार जो विसरून जातो, आणि जो पशु पातळी म्हणजे तो तर पशु आहेच, पण त्याच्यासारखा कृतज्ञ प्राणी दुसरा कुठलाही आपल्याला सापडणार नाही. मग त्याचं मांस खाणारी माणसं काही कृतज्ञ होतील का? काय वाटतं तुम्हाला? त्याचं मांस खाणारे, अरे तो तिसऱ्या दिवशी आईला विसरणारा आणि त्याचा तो मोठा झाल्यावर त्याचं मांस तुम्ही खातात, आणि त्याचं मांस खाल्ल्यानंतर तुम्ही तुमच्या आईला जर जोडलं तर, तुमच्या बापाला रेटवलं तर तुम्हा त्या माणसाला नावं ठेवायला काय जागा आहे? कारण आपल्याकडे शास्त्रकार असं म्हणतात की जसा आहार तसा विहार. माणसाचं जसं जेवण असतं, जसा आहार घेतो ना तसा माणूस वागत असतो, तसे त्याचे गुण तयार होत असतात, हे लक्षात ठेवा.
संन्याशी तर टरबूज सुद्धा खात नाही. कारण का आपलं शास्त्र असं सांगतं की जो पदार्थ, हे बघा, मांसाहारी आहे म्हणूनच खायचा नाही असं नाही, आणि तो शाकाहारी आहे म्हणूनच खायचा असतो असं काही शास्त्र सांगत नाही. शास्त्राचं म्हणणं असं आहे की मांसाहार तर खाऊ नयेच, तो तर वर्ज्य आहे, पण मांस सदृश्य शाकाहारी वस्तू सुद्धा शास्त्रकारांनी वर्ज्य सांगितलेले आहे. उदाहरणार्थ पनीर, उदाहरणार्थ टरबूज, हे सुद्धा वारकऱ्याला. आणि तुम्हाला सांगू, जुने वारकरी, जुने वारकरी बशीमधून चहा पित नसत. चांगले चांगले फडकरी कीर्तनकार चहाच पित नसत, परंतु एखादा जर कीर्तनकार पित असेल तर ते बशीचा वापर करत नसे, ते चिन्या मातीचं भांडं वापरत नसे, ते एकतर मातीच्या भांड्यामध्ये किंवा आपल्या दुसऱ्या पात्रामध्ये ते घेत असे, प्राशन करत असे. याचं कारण का चिन्या मातीची बशी का वापरत नसे, ती काय मांसाहारी? तर तिचं कारण असं आहे की ती बशी बनवताना प्राण्यांच्या हाडांचा चुरा वापरला जातो, म्हणून ती बशी वर्ज्य आहे. हे लक्षात ठेवा. पनीर का वर्ज्य आहे तर ते मांस खातानी मांस सदृश्य लागतं. त्याचं बघा, मांस खातानी ते जसं मांसाचा तुकडा खातानी तोंडामध्ये लागतो ना, अगदी तसंच ते मांसाच्या तुकड्यासारखं पनीर लागतं. म्हणून वारकऱ्याला ते जरी शाकाहारी असलं तरी ते वर्ज्य आहे. बरं का वारकऱ्यांनी ध्यानात ठेवा, टिळ्यावाले माळीवाले, पनीर आहे, अरे अरे बसा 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 या साऱ्याच्या पुढं तेच. दुसरी गोष्ट, टरबूज खायचं नाही संन्यासी. आता वारकऱ्यांनी खाल्लं तर ठीक आहे, पण संन्यासी माणसाला ते वर्ज्य असतं. मी एका संन्यासी बाबांना विचारलं होतं टरबूज का खायचं नाही, तर त्याची काही अनंत कारण आहे. म्हणजे त्याच्यामध्ये कलींचा वास असतो म्हणूनही ते वर्ज्य असतं, अशा पण त्याचं शास्त्र आहे. बरेचसे तीन चार कारण आहे, पण एक कारण आता आपला आहारावर विषय चालला म्हणून मी तेच कारण स्पष्ट करतो की एक कारण असंही आहाराच्या संदर्भाने दिलं जातं की टरबूज कापल्यानंतर मध्ये लाल जरद जो भाग निघतो तो एकदम एखादा प्राणी कापून काढल्यानंतर जे मांस दिसावं लाल जरद, तसं ते मांसासारखं दिसतं आणि म्हणून संन्यासी टरबूज खात नाही. विठाला विठाला. याचा अर्थ असा की आहार मांसाहार तर घेऊ नयेच, परंतु मांस सदृश्य पदार्थ तो शाकाहारी जरी असेल तरी तो वारकऱ्यांना आणि शास्त्र पाळणाऱ्यांना वर्ज्य आहे. इतकी बारीक आचारसंहिता आहे, हे लक्षात ठेवा, एवढी बारीक आचारसंहिता. दुसरी गोष्ट, आता हे सगळं का सांभाळायचं, तर याच्यामधून तुमचा जसा आहार आहे ना त्यातूनच तुमचा तमोगुण जागृत होतो का सत्वगुण जागृत होतो हे अवलंबून असतं. लक्षात ठेवा. माणसं जर चांगली वागावी, माणसाचं माणूसपण पूर्ण व्हावं असं जर वाटत असेल तर त्याचा सत्वगुण वाढला पाहिजे, आणि सत्वगुण वाढावा असं जर वाटत असेल तर त्याच्यासाठी आहार चांगला असला पाहिजे. ही सगळी शृंखला आहे, अशा पद्धतीची साखळी आहे. अन्न चांगलं भक्षण केलं तर तुमचा विचार चांगला होतो, विचार चांगला आला तर परिणामी हातातून घडणारं कार्य चांगलं होतं, आणि कार्य चांगलं घडलं तर शास्त्राची आणि देवाची त्याला संमती मिळते, आणि कार्य चांगलं घडलं की तुम्हाला जन्मही पुढचा चांगला मिळतो. म्हणजे अशी ही सगळी साखळी आहारापासून. आहार जसा आहे तसं तुमचा विचार, जसा विचार आहे तसं कार्य, आणि जसं कार्य आहे तसं पाप किंवा पुण्य, असा शास्त्राचा हिशोब आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून माणसं म्हणतात आहार त्याच्यामुळे आपल्याला ती पद्धत दिली आहाराची, त्यातून कृतज्ञता आणि कृतज्ञता हा भाव जागृत होत असतो. म्हणून माणसाने जीवन जगत असताना लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट असा, त्याचा प्रतिपाद्य विषय असा आहे की सगळ्या प्राण्यांना भगवंतांनी जन्माला घातलंय ते त्यांचं त्यांचं स्वातंत्र्य आणि त्यांची जी काही योनी आहे ती तिच्यामधलं कर्म भोगण्यासाठी. मग जे जे प्राणी जन्माला आले ते आता काही ना उगाचच प्रश्न, काही जण म्हणले म्हणजे बोकडे नाही कापले हो, मग यांचं काय करायचं? अरे देव ठरविल ना, तू का आला टेन्शन घेतो? काय सगळा बाहेर काय देवान तो टाकला का बोकड्याचा? हां, का तू नसला म्हणजे या जगात बोकड्याचा बंदोबस्तच होणार नाही, कोंबड्याचा बंदोबस्तच होणार नाही, असं काय? अरे देवाने सृष्टी ज्यावेळेस निर्माण केली ना बाबा, अरे इथं अठ्ठावीस युगांचं चक्र होऊन गेलं आतापर्यंत. या अठ्ठावीस युगांमध्ये असा प्रश्न देवाला कधी पडला नाही. देवानं ह्या सगळ्या प्राण्यांचा बरोबर बंदोबस्त केलेला आहे, सगळं बंदोबस्त आहे, देवाचं शेड्यूल ठरलेलं आहे. कुठे काय तर समजा एखादा प्राणी जरी हिंस्र असला पण त्याचा बंदोबस्त कसा लागतो हे देवाने ठरवलंय, तुम्ही टेन्शन घेण्याची काळजी नाही. आणि दुसरी गोष्ट अशी काय, जर तो फेसबुकवरला लेखक एखादा म्हणत असेल की आमचं आचरण चांगलं आहे, आमचं खाणं कसं आहे असू द्या, तर एक गोष्ट लक्षात ठेवा की जर खाणं बिघडलं तर परिणामी आचरण बिघडतंच. हा शास्त्राचा नियम असल्यामुळे अन्न सुद्धा चांगलं असलं पाहिजे, खाणं चांगलं असलं पाहिजे, जेणेकरून तुमचं शरीर उत्तम राहतं आणि शरीर उत्तम राहिलं तर तुमचं कर्म चांगलं घडत असतं, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून माणसाने अशा पद्धतीचं जीवन जगावं. आता हा जो अभंग आहे सावधान ऐसे काय ते विचारा, या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला सांगतात ना, हा जो सल्ला देतात ना, हा सल्ला केवळ एका वर्णाच्या माणसांना देत नाही, तर ते इतरही योनीमधले किंवा मानवजातीमध्ये मी प्रस्तावनेत जे सांगून आलो की चार प्रकारचे वर्ण आहे, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, आणि चार प्रकारच्या आश्रम आहेत, ब्रह्मचारी आश्रम, गृहस्थ आश्रम आणि वानप्रस्थी संन्यास आश्रम, असे जे चार प्रकारचे आहेत. आता तुम्हाला सांगू का, गाथा तुम्ही चाळा, गाथेचा अभ्यास मनन चिंतन करा, तुमच्या लक्षात येईल त्या गाथेमध्ये काही अभंग आत्मस्थितीपर आहे, काही अभंगांमधून ब्रह्मस्थितीचा विचार मांडलेला आहे, काही अभंगांमधून पंढरपूरच्या क्षेत्रमहिमा वर्णन केलेला आहे, काही ठिकाणी पांडुरंग परमात्म्याचा रूपाच्या संदर्भाने आलेला आहे, काही ठिकाणी भगवंताचा आणि भक्ताचा विरह झालेला आहे, त्या विरहाची मांडणी संतांनी अभंगातून केलेली आहे, काही ठिकाणी अभंग हे मनाला उद्देशून आहे, काही ठिकाणी बुद्धीला उद्देशून आहे, काही ठिकाणी जगाचा कलियुगाचा महिमा प्रतिपादन करणारे असे अभंग आहे. असे नानाविध अभंग तुम्हाला गाथेमध्ये सापडतील. केवळ जगद्गुरु तुकोबांच्याच गाथेत सापडतील असं नव्हे, सर्व संतांचा अभ्यास केला की तुम्हाला ते अभंग सापडतील. परंतु हा हे बघा, काही अभंग असे, उदाहरणार्थ तुकोबारायांचा एक अभंग आहे बघा, तो फक्त गृहस्थी माणसाला, मग तो तोच म्हणजे मी उदाहरणादाखल तो देतो, असे खूप अभंग आहे का ते फक्त गृहस्थी माणसाचा उत्तम गृहस्थ आश्रम कसा असावा याच्या संदर्भाने तो अभंग दिग्दर्शन करतो. कोणता अभंग? जोडून या धन उत्तम व्यवहारे,
जोडून या धन उत्तम व्यवहार,
जोडून या धन उत्तम व्यवहार,
जोडून या धन उत्तम व्यवहार,
उदास विचारे हेच करी,
हो दास विचारे वेच करी, उदास विचारे वेच करी.
तुकोबाराय म्हणतात जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. ते कुणाला म्हणतायत? गृहस्थी माणसाला सांगतात. धन कमवलंच पाहिजे. धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चार पुरुषार्थ मानतात. त्यापैकी अर्थ म्हणजे पैसा कमावणं. प्रपंच चालवण्यासाठी पैशाशिवाय काही चालत नाही, त्याच्यामुळे पैसा कमावलाच पाहिजे. तो एक प्रकारचा पुरुषार्थच मानला गेलेला आहे. परंतु गृहस्थी माणसाला तो अभंग उपदेश करतो. गृहस्थी माणसाला ते सांगतात काय? ते म्हणतात की जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे येच करी. आता हा अभंग गृहस्थी माणसालाच नव्हे बरं का, कलियुगामध्ये संन्याशाला लावायला हरकत नाही. त्याचं कारण असं आहे, संन्याशाला खिसा नसावा असं शास्त्र सांगतं, पण आता मोबाईल निघाल्यापासून संन्याशाला खिसा लागतोच मोबाईल ठेवायला, आहे की नाही? परंतु आता संन्याशी सुद्धा धन कमवू लागले, त्यांचे मोठमोठे आश्रम झाले, शिष्यगण वाढला, त्यांच्याही गाड्या घोडे सगळंच वाढलं, म्हटल्यावर त्यांनाही पैशाची गरज आहे. परंतु त्या पैशामधून एखादा आसाराम बापू सारखा वेगळा उपयोग करत असतो, राम रहीम सारखा विपरीत परिणाम त्या पैशाचा. पैसा भरपूर येतो, भक्तगण भरपूर देणग्या देतात, पण त्याचा वापर देवकार्यासाठी, सामाजिक कार्यासाठी खर्च करण्यापेक्षा ते वेगळ्या पद्धतीने खर्च करतात, त्यांना वेगळे चाळे सुचतात. त्याच्यामुळे हा अभंग आता संन्यासी आश्रमांना सुद्धा लावण्याची गरज निर्माण झाली की जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. त्याचबरोबर आता हरिपाठामध्ये या ज्ञानोबाराय हरिपाठामध्ये सुद्धा काही काही अभंग, अर्थात सगळा हरिपाठच गृहस्थी माणसासाठी. पण एक ठिकाणी ज्ञानोबाराय म्हटले बघा, योग याग यदि येणे नोहे सीधे
वायाचे उपाधी दंभ धर्म, वायाचे उपाधी दंभ धर्म, वायाचे उपाधी दंभ धर्म.
वायाचे उपाधी.
योग याग विधी नोहे सेते, वायाचे उपाधी दंभ धर्म, वायाचे उपाधी दंभ धर्म, वायाचे उपाधी दंभ धर्म.